Hello, good morning parents and my dear students. मित्रांनो, मी आता पॅरेंट्स का म्हणत असेल बरं? कारण हे व्हिडिओ जे आता मी जे आता सुरुवात करत आहे सिरीज ही, तर ही पालकांसाठी अगोदर, नंतर विद्यार्थ्यांसाठी. कारण पालक हे आपल्या विद्यार्थ्यांना घडवत असतात. तुम्ही म्हणता, सर, पालक कसे घडवतात? ते तर शाळेत जातात विद्यार्थी, तिथून शिकून येतात. नाही, जोपर्यंत आईवडिलांचं लक्ष आपल्या मुलावरती नसेल ना, तोपर्यंत मित्रांनो, शाळेपेक्षा आईवडिलाचं महत्त्व जास्त लक्ष आहे, लक्ष देणं फार महत्त्व आहे. बघा, आम्ही छोटे छोटे होतो का, तर तेव्हा आमच्याकडे पहा एक जात असे जातं, त्या जात्यावरती असा आम्ही एक दिवा ठेवायचा. काय म्हणजे रॉकेलचा दिवा ठेवायचा आणि तीन भाऊ असे बसायचे आणि अक्षरशः आमच्या डोळ्या नाकामध्ये ती काजळी द्यायची. मग असं पाहिजे, सकाळी उठणार, नाकातून काळं कसं येते? म्हणजे पहा, कसंही वातावरण असलं तरी त्या ठिकाणी आमच्या आईवडिलांनी आम्हाला त्या जात्यावरती दिवा ठेवून आम्हाला अभ्यास करायला बसवलं. म्हणून आम्ही we are three brothers are teachers today. We are three brothers are teacher, म्हणजे आम्ही तिघं भाऊ पण आता शिक्षक आहोत. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य काय की लक्षात ठेवा की education is the milk of tigress. Education is the milk of tigress. Whoever drinks it will not remain without growling. म्हणजे पहा, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो कोणी ते प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सांगतो मित्रांनो, आपल्या लहान लहान बाळांना शिक्षण द्यायला विसरू नका. बघा, आजचा मुद्दा काय महत्वाचा की आता शिक्षण कोणतं सर? आपण मराठी तर शिकतोच, पण इंग्रजी सुद्धा शिकत असताना आता मुलं शाळेमध्ये इंग्रजी शिकतात. सर, बरेच जण म्हणतात, सर, माझा मुलगा इंग्लिश स्कूलला आहे, इंग्लिश स्कूलला आहे, दुसरीला पहिलीला होता, पण की <clears throat> एक दोन वर्ष गेला. जेव्हा आमच्याकडं दुसरीला शाळेत आला मित्रांनो, अक्षर त्याला इंग्रजी तर वाचायची ना, पण मराठी पण वाचता येईना आणि अंक ओळख तर नाहीच. बऱ्याच ठिकाणी असं फक्त फक्त राईम्स म्हणून घेतल्या गेल्या. आणि पहा, मग आज मी तुम्हाला काय सांगतोय की लहान मुलांना असे इंग्रजी वाक्य बोलायला शिकवा. तुमची छोटी छोटी बाळात ना, समजा दुसरी तिसरी पासूनची सुरुवात धरा अशी, ते मग दहावीपर्यंतचे बी, दहावीपर्यंतच्या गेलेल्या मुलांना सुद्धा बऱ्याच मुलांना हे असे वाक्य येत नाही. बघा, मग काय सांगतो मी, लहान मुलांना असे इंग्रजी वाक्य बोलायला शिकवा, इंग्रजी आलीच समजा 100% येते. पण त्यासाठी आपल्या पालकांचं सहकार्य म्हणजे आपला वेळ देणं, तुमचा थोडासा वेळ देणं फार महत्वाचं आहे. आणि असे वाक्य आपल्याला काय करायचे आहेत मुलांनो, पालकांनो, आपल्या मुलासोबत बोलायचे आहेत. Try to speak with your childrens in English. पण मराठी तर बोलतोच ना, त्यासोबत इंग्रजी बोला ना, काय फरक पडतोय? आता आजकालच्या माता पालक तेवढे आहेत, सांगतो मी अंदाजे कमीत कमी दहावीपर्यंत शिकलेले आहेतच.
चार दोन सोडून द्या, सातवी आठवीपर्यंत असतील, पण सरासरी त्यांना इंग्रजी येते. ठीक आहे, त्यांना समजा कर्ता कर्म क्रियापद समजत नाही. मग त्यांनी काय करायचे की आता मी जे वाक्य देणार आहे आपल्या लहान लहान मुलांसोबत बोलण्यासाठी, ते तुम्हाला वहीवरती लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढा मोबाईलमध्ये आणि तसे वाक्य तुम्ही बोला ना. 100% तुमच्या लहान लहान मुलांची इंग्रजी नाही सुधारली तर मला सांगा, 100% सुधारेल. बघा बरं काय, आता एक वाक्य लिहिलं मी, उठण्याची वेळ झाली. सकाळपासून बोलायला सुरुवात करायची आपल्याला, उठण्याची वेळ झाली. मग त्याला आपण इंग्रजीमध्ये कसं म्हणणार सर? टाइम टू काय म्हणणार? Time to wake up. म्हणजे असं मुलांना म्हणायचं ना. मग इथं लिहा बरं असं. आता त्याचा अर्थ काय होते बा? Time to wake up, TIME, time to wake up. असं मराठी भाषा आणि इंग्रजी भाषेमध्ये आपल्याला त्याचं ट्रान्सलेशन करून घ्यायचं. म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल ना आपण काय म्हणतो कशाला. तर आता बऱ्याच मुलांना पालकांना माहित असतं ना, समजा काय काय माझं तर भरपूर माझ्यापेक्षा सुद्धा हुशार आहेत पालक, पण मी सांगतो की जे जे लहान मुलं आहेत ना किंवा अज्ञानी थोडेसे पालक आहेत त्यांच्यासाठी हे आहे, लक्षात ठेवा. आता आपण सकाळपासून उठलं की असं सुरू करायचं इंग्लिश बोलायला. वातावरण निर्मित करा ना तुमच्या घरामध्ये असं, come come here please, please give me water, come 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 baby here, please give me water, असं काय म्हणा ना. का दुसऱ्या वखान सांगा, where is your book, where is your pen, where is your bag, असे where is your clothes असं म्हणा. आता पहा, तुला काय खेळायचे आहे. आता दुसरं वाक्य घ्या. तुला समजा तुला काय खेळायचे आहे, तुला काय खेळायचे आहे, काय तुला काय खेळायचे आहे. सोपे सोपे वाक्य घेऊन आपल्याला आपल्या मुलांसोबत इंग्रजी बोलण्याची प्रॅक्टिस करायची आहे. आता तुला काय खेळायचे आहे म्हणलं तर काय म्हणशील बाळा, काय म्हणशील? What do you want to play? Very good. What do you want to play? त्याला असं मराठीत म्हणायचं ना, व्हॉट असं मराठी भाषेत बोललो की what do you want to play? तुला काय खेळायचे आहे प्रश्नचिन्ह द्या. तुला काय खेळायचे आहे बाळा असं आपण म्हणा त्याला, ते सांगतंय I want to play cricket, I want to play, जे कोणता खेळ त्याला आवडते का ते म्हणत. आता पुढचं वाक्य सांगा, नाश्ता तयार आहे. आता काय म्हणसाल तुम्ही? Breakfast is ready, right? नाश्ता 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 तयार आहे, नाश्ता तयार आहे. मग काय म्हणणार तुम्ही याला इंग्रजीमध्ये? Breakfast is ready. असं आपल्याला इंग्रजी बोलणार. तुमचं बाळाची आंघोळ वगैरे झाली, शाळेत जायची टाइम झाला, काय म्हणसाल? Breakfast is ready, नाश्ता तयार आहे. Breakfast Breakfast is ready. लहान मुलाकडे, "Come, come here, breakfast is ready." मग ते समजून घेतात, अरे आता आपल्याला नाश्ता करण्याची वेळ झाली. मम्मीनं आवाज दिला, काय म्हणते? "Breakfast is ready, come here Rohan, come here." मग ते येते. म्हणजे पहा, यासोबत दोन्ही कम here म्हणलं की त्या कळतंय. आता ते वारंवार असं बोलत आहे, "कम here, come here" म्हणते. काय म्हणते आई? इकडे ये, इकडे. मग त्याला समजतं, अरे आई मला बोलवायली, कशाला? नाश्ता करायला. Breakfast is ready. आता पुढे सांग, अजून थोडा घास खा. अजून, आता नाश्ता करता करता लहान मुलं काय करतात? थोडं खातात. मग त्याला काय म्हणायचं? अजून थोडा घास खा. आता हे पहा, आपली आई काय करते? आपल्या चिमुकल्या बाळाला काय म्हणते? एवढं दिलं एखाद्या प्लेटमध्ये, तर लहान मुलगा काय करते? थोडं खाते अर्धवट आणि सोडून देते. मग त्याला काय म्हणायचं? अजून थोडा घास खा. मग आपण त्याला काय म्हणणार sir? Take a few more bites. Take a few more bites. Bite, <clears throat> take a few more bites म्हणजे काय? तर अजून थोडा घास खा. Very good. आता एक पुढचं वाक्य सांग मला. म्हणजे कसं होईल मित्रांनो, आपण ही अशी प्रॅक्टिस केली ना, तर आपला मुलगा 100% इंग्रजी बोल, म्हणजे ऐकून ऐकून फक्त. पहा, लहान मुलं काय असतं माहिती का? त्यांची ऐकण्याची क्षमता अशी असते ना, एकदा एखादं वाक्य ऐकलं ते फिट बसते. आपण आज नाही बोलत, एका दिवशी नाही बोलत, रोज रोज असं प्रॅक्टिस करा. जसं वातावरण, जशी सिच्युएशन असेल ना, तशा सिच्युएशनमध्ये आपल्याला ते वाक्य बोलायची आहे. तर पुढचं वाक्य सांग मला एक समजा, खाण्याबरोबर खेळू नको. पहा, आता लहान मुलं पहा, सांगतो तुम्हाला उदाहरण, खाण्याबरोबर खेळू नको. आता याच्यामधून काय समज तुम्हाला वगैरे? लहान मुलं काय करतात मला माहिती आहे का? एखादी समजा गोष्ट त्याला खाऊ वाटना गेली, त्याला उगाच असं काड्या करतात, काय ते ढकला ढकली करते. मग त्याला आपण काय म्हणतो? ओ don't, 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 म्हणजे असं करू नको. म्हणजे काय म्हणायचं त्याला? खाण्याबरोबर खेळू नको. म्हणजे आता खेळणं म्हणजे खाण्याबरोबर असं काय ते फुटबॉल थोडंच आहे. लहान मुलं काय करतात, नाही आवडलं त्याला काहीतरी असं खेळत बसतात. मग काय म्हणायचं? Don't play with your food. पहा काय, don't play, DONT, don't play with your food. पहा, जे त्याला वाढले असेल ना ताटामध्ये, त्यासोबत असं काहीतरी करत बसते. मग त्याला काय म्हणायचं? Don't play with your food. म्हणजे त्याला समजते, अरे काय म्हणते आई? Don't play with your food, तुझ्या तू खाण्याबरोबर खेळू नको. आता पुढचं वाक्य सांगा, आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. पहा, तुला शाळेतून कोणता गृहपाठ मिळाला? तुला, पहा, तुला शाळेतून कोणता गृहपाठ मिळाला? कोणता गृहपाठ मिळाला? पहा, मुलगा शाळेतून आला ना, तर घरी आपल्या आई वडिलांना विचारायचं काम आहे की बाबा, तुला सरांनी आज कोणता गृहपाठ दिला आहे? मग हे तुम्ही आता म्हणता बाळा, आता आई म्हणते ना घरी आल्यावर, बाळा तुला आज कोणता गृहपाठ दिला? <clears throat> बाळ सांगते मला हे दिलं ते दिलं, म्हणजे जे काय दिलं असेल ते. मग त्याला आपण इंग्रजीमध्ये कसं म्हणायचं? How to speak in English कसं म्हणणार? What homework did you get? What homework did you get? What homework did you get? What homework did you get म्हणजे काय? कुठून? From school. From school म्हणजे शाळेतून. फ्रॉम स्कूल म्हणजे शाळेतून तुला कोणता गृहपाठ मिळाला. अशा प्रकारे आपल्याला त्याच्याकडून प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. पहा, मी बऱ्याच वेळेस म्हणतो मित्रांनो, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. तुम्ही म्हणता सर तुम्ही काय सांगता नाही, प्रॅक्टिस करा कशी? हे वाक्य घ्या, हे वाक्य घेऊन आपल्या मुलासोबत बोला, त्याला बोलतं करा. लहान मुलं लाजतात, मला नाही जमत. अरे जमतंय बाळा, तू फक्त मागं म्हण ना, तुला म्हणायला काय अडचण आहे का? नाही ना, मग म्हणायचं नुसतं. मग त्याला म्हणजे आता तुला होमवर्क दिलाय, मग तुला होमवर्कमध्ये तुला माझी मदत हवी आहे का, किंवा कोणत्या कामामध्ये तुला माझी मदत हवी आहे का? पहा, तुला माझी मदत हवी आहे का? हा. तुला माझी मदत हवी आहे का? मग तुम्ही आपण सर लहान मुलं असतात ना, एखाद्या वेळेस होमवर्क त्याला समजत नाही, सरांनी शाळेत शिकवलेलं असते, पण एखाद्या वेळेस त्याला समजत नाही ना, मग आपण त्याला म्हणायचं तुला माझी मदत हवी आहे का बाळा? मग तू काय म्हण, मग हेच वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये कसं बोलणार सांगा बरं, काय म्हणणार? Do you want my help? Do you want, do you want my help? बा, do you want my help? Do you want my help? तुला माझी मदत हवी आहे का, असं आपल्याला म्हणायचं आहे. आता त्याला म्हणजे चल तू हे करू शकतो, चल तू हे करू शकतो. एखादा होमवर्क आहे ना, त्याला म्हणायचं चल तू हे करू शकतोस. मग तो काय म्हणणार, त्याला असे कसं म्हणणार असं बघा. आता हे समजा 8 वाक्य घ्या, चल तू हे करू शकतोस.
अगोदर काय करायचं आपल्याला, त्याला अगोदर एखादं असं प्रश्न असेल ना, तर त्याला आपण सोडून दाखवायचं आणि नंतर माहिती, हां, आता तू करू शकतो बघ. एखादा गुणाकार आहे ना, एखादा गुणाकार असो किंवा कोणतं इंग्लिशचं वाक्य असो ट्रान्सलेट करायचं किंवा एखादा कोणताही त्याचा प्रश्न असेल, तर त्याला माहिती, सर तू हे करू शकतो. मग ते काय करणार? प्रयत्न करणार. मग आपण त्याला सांगायचं, मग ते हेच वाक्य त्याला आपल्याला इंग्रजीमध्ये कसं बोलणार? सर चल तू हे करू शकतो, सांग बरं. Come on, you can do it. Come on. काय म्हणणार? काय म्हणणार? Come on, right. Come on, COME, come on, you can do it. म्हणजे काय? तू हे करू शकतोस. Come on, you can do it. Come on, you can do it. तू हे करू, चल, कम ऑन चल, तू हे करू शकतोस. एखाद्या दिवस आपण काय करायचं, अगोदर समजून सांगायचं. लहान मुलांना येत नाही ना, लहान लहान मुलं असं हो, असं शांत बस, मला येईना सर, मम्मी मला येईना असं. अरे मम्मी तुमची शिकले बाळांनो, आणि काय ताण घ्यायचा नसते. Don't be care about English. इंग्रजीची काळजी करू नका. तर नाही आलं तर मी इथं बसलेलंच आहे पुन्हा. पहा, पुढचं एक वाक्य सांग बा. काय म्हणसाल पुन्हा मग? छान काम केलं. आता मुलांना होमवर्क केला, मग त्याला माहिती, छान काम केलंस, छान काम केलंस. मुलगा लय खुश होतो. आपण एखादं त्यानं गणित सोडवलं ना, कोणतंही समजा स्वाध्याय सोडवला आपण, अरे हो छान काम केलं. मग काय म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये great job, GREAT, great job, great job, छान काम केलंस. हा. मुलगा खुश होता, अरे मम्मीने मला सांगितलं, म्हणते हा आता दुसऱ्याला सांगत नाही. म्हणते एखादं गणित असते ना अवघड, तर मुलं काय करतात, दुसऱ्याला विचारतात, सांग बरं मला सांगते येईना. मी जेव्हा समजा मला आठवते आता मी चौथ्या वर्गात होतो का, तर आमचे हत्ते गुरुजी होते पहा, आम्हाला गुणाकाराचे द्यायचे उदाहरणं. मुलं काय करायचे, शाळा सुटली की माझ्या मागं हुंबळाच, सर मग ए सुरेश मला सांग, मला सांग. मग मी तिथं बसून ते मग पाहून द्यायचे काही असं, म्हणजे माझ्याकडून विचारून घ्यायचे. सांगायचं तात्पर्य की मी काय करायचो, पण मला काय येत होतं, practice, practice makes man perfect. मी लहानपणापासून गणितामध्ये पण जास्त हुशार होतो. मग मुलं माझ्या मागं मागवायचे, सर ए सुरेश मला सांग, मला सांग, चॉकलेट देतो. म्हणजे त्यावेळेस चॉकलेट म्हणजे नाही, गोळी होती बा, एक 10 पैशाला गोळी होती, एक गोळी देतो, दे बरं मला सांग म्हणते गणित कसं गणित असं. मग आपण पुढचं वाक्य सांग पाहिजे एखादं, काय म्हणलं तुम्ही, त्याला हात लावू नको. पहा एखादी गोष्ट आहे ना, त्याला काचाची वस्तू असते, त्याला हात लावू नको. आई म्हणते, बाळा, त्याला हात लावू नको, ते फुटलं तर त्या काचामुळे तुला जखम होऊ शकते. मग काय म्हणणार? Don't touch. काय काय? त्याला हात लावू नको. काय म्हणशील त्याला? Don't touch that, don't touch that, don't touch that, don't touch that. त्याला हात लावू नको. म्हणजे काय होईल? एखादी वस्तू फुटली, काय झाली, समजा कोणती अशी ज्या ठिकाणी समजा आपल्याला काय त्यापासून इजा होईल, अशा वस्तूला कधी हात लावू नये. पुढचं वाक्य सांग बाळा एक. काय म्हणतो? तुला ताप आला आहे का? बरोबर. तुला ताप आला, तुला ताप आला आहे का? बघा, एखादं लहान मुलगा असते ना, ते सांगत नाही, ते शांत बसतात. मग आपल्याला तो कळायला पाहिजे. मग त्याची एखाद्या लहान लहान निरागस बाळांची बघा तब्येत बिघडू द्या वरती, असं सारखं बघतो, अरे काय काय असेल याला. मग त्याची आई म्हणते, बाळा, तुला ताप आला आहे का? मग त्याला इंग्रजीमध्ये कसे म्हणणार sir? Do you have a fever? Fever. Do you have a fever? F E V E R. Do you have a fever? तुला ताप आला आहे का? Very good. काय म्हणला? बरोबर. फीवर. कुठे दुखत आहे? आता पहा, लहान मुलं सांगत नाही, तो लई बेकार असते ती. लहान मुलं सांगत नाहीत. मग आपण म्हणायचं, कुठं दुखत आहे? कुठे दुखत आहे? कुठे? वेर is, बरोबर आहे. कुठे लिहा, कुठे दुखत आहे? आता लहान मुलाला समजा एखादं बाबा पडलं कुठं तर लेकर बदकन पडतं, त्याला जास्त लागत नाही. लहान लहान चेंडूसारखे असते लेकर, कुठे पटापट पडतं, काय होत नाही. मग त्याला म्हणायचं, कुठे दुखत आहे बाळा? तो सांगतो ना. मग आपण हेच वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये कसं म्हणायचं हे फार महत्वाचं आहे. कुठे दुखत आहे? आपण घरी म्हणतो, अरे पड बाळ, पड पड पड, कुठे दुखत आहे? मग कसं म्हणणार? Where is it hurting? Where is it hurting? H U R hurt hurt. Hurt म्हणजे इजा. हर्ट म्हणजे इजा. म्हणजे कुठं? हर्टिंग म्हणजे दुखत आहे. बरोबर आहे. तर पण झोपायची वेळ झाली आहे. वा, संध्याकाळी आलं घरी, त्याला माहिती झोपायची वेळ झाली आहे. झोपायची वेळ झाली आहे. लहान मुलं पहा, अभ्यास झाला, टाइम झाला झोपायचं तरी झोपत नाहीत. मग त्यांना सांगायचं, झोपायची वेळ झाली बाळा, आता टीव्ही बंद कर, झोपायची वेळ झाली. मुलांना तेच आपण वाक्य कसं म्हणणार sir? It's a time to go to sleep. It's a time to go to sleep. It's a time to go to sleep. अशा प्रकारे सर्व पालकांना माझी नम्र विनंती आहे. I am doing humble request for your children's bright future. Subscribe our channel and watch full video. पहा, असं मी का म्हणतो? तुम्ही आता मी सांगतो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की समोरील सबस्क्राईब बटन दाबा आणि सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे काय होईल, मी टाकीत असतो दररोज नवीन नवीन व्हिडिओ, त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन रोजच्या रोज मिळत जाईल. Thank you for watching. धन्यवाद.